कॅमेरामन, संगीतकार, फक्त गायक नाहीये, माझे मेहुणे विश्वास गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. शूटिंग पण काढतायत पण आम्हाला देत नाही, ते त्यांच्या त्यांच्या युट्यूबवर टाकत असतात. सागर संसारे, माझे परमस्नेही मित्र मनोजभाई संसारे यांचे छोटे बंधू, माझे छोटे बंधू छोटे दादा या ठिकाणी उपस्थित राहिले. आम्ही धिवरे साहेब, माझे बंधू अनिल गांगुर्डे साहेब, शिलाताई गांगुर्डे पण या ठिकाणी उपस्थित राहिल्या. पण मला असं वाटतं या ठिकाणी माझे गुरुवर्य कवी प्रभाकरजी पोगरीकर साहेब हे पण उपस्थित झाले. सर्व कलाकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. कल्याण पूर्वचे नेते माझे पुतणे भारत सोनवणे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. स्थानिक आहेत ना तुम्ही. भारत सोनवणे साहेब दादांना श्रद्धांजली वाहतील शब्दरूपी.
महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आमचे आजोबा आणि सोलापूर जिल्ह्याची शान नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राची शान प्रल्हाददादा शिंदे यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे श्रद्धांजली अर्पण करून थांबतो. हा स्टेज भाषणाचा नसल्यामुळे तिथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.